स्वर्गीय माणिकराव गंगाराम गुट्टे यांची पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी. तालुक्यातील मौजे बनपिंपळा येथील निवासस्थानी स्वर्गीय माणिकराव गंगाराम गुट्टे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित हरिपाठ व भजन कार्यक्रम आयोजित केला होता. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला, तसेच सर्वांना भोजनदान केले. तत्पूर्वी निवास परिसरातील समाधीची विधिवत पूजा करून अभिवादन केले. शिवाय उपस्थितासमोर वडिलांच्या आठवणी जागृत केल्या. दरम्यान वडिलांसोबतचे प्रसंग, किस्से, आठवणी आणि त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये सांगताना आमदार डॉक्टर गुट्टे अनेकदा भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. पुण्यतिथीचे औचित्य साधून गंगाखेड शहरातील सार्वजनिक स्मशानभूमी आणि अस्थिविसर्जन घाट येथे तब्बल 51 सिमेंट बाकांचे लोकार्पण, अनाथ मुलांचे कपडे आणि स्वेटरचे वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटपसुद्धा करण्यात आले. यावेळी नातेवाईक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज माझे वडील 4 वर्षापूर्वी सोहरे गेले, त्यांची आज पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीच्या निमित्ताने मी एक जे विधी वगैरे करायला मराठवाड्यातून लोक येतात, इथं लोक येतात आणि त्यासाठी इथं बेंच वगैरे करण्याची फार आवश्यकता होती, म्हणून बेंच वगैरे इथं बरेच आपण दिले. तसं स्मशानभूमीमध्ये देखील काही प्रमाणामध्ये कधीकधी खूप लोक येतात आणि बसायची पण खूप अडचण होते तिथे, तर तेही आपण तिथेही आपण बेंच दिलेले आहेत. आणखीन तिथं काही बेंच बसणार आहेत, आणखीन काही तिथं बेंच मी देणार आहे. आणि हे एक जसे वरी आपल्या वडिलालाही वाटलं पाहिजे किंवा माझ्या पुण्यतिथी निमित्तानं इथं त्यांना पुढे त्यांच्या मनाला आनंद व्हावा यासाठी या सर्व गोष्टी आम्ही करतो. आमच्या वडिलाला खूप रसपोळी फार आवडत होती, म्हणून आज जवळजवळ कमीत कमी सगळे कार्यकर्ते हे पण 200-300 कार्यकर्त्याचा जेवायला रसपोळीचं पण केलं आणि इथं जे जे काय करता येईल ते आपण केलेलं आहे. याही पुढे आता मला आणखीन जसं जसं सजेशन मिळेल तसं तसं त्या त्या पद्धतीनं आता चेंजिंग रूम वगैरे तिथं करायची. महिलासाठी चेंजिंग रूम नाही, ती चेंजिंग रूम आम्ही करणार आहोत. महिलासाठी तर टॉयलेट वगैरे नाही, पुरुषासाठी टॉयलेट नाही, त्याच्यामुळं गंदगी होते. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करून तिथं आपण चेंजिंग रूम आणि 2 महिला आणि पुरुषाची 2 टॉयलेट हे पण आपण बांधणार आहेत. आणि इथे पण आता सुटसुटीत इथं आपण सगळं पूर्ण फरशी वगैरे करून होमसाठी प्रत्येक छताखाली एक जागा ठेवून होमसाठी फरशी वगैरे करून आणि इथं एकदम चांगल्या बऱ्यापैकी असं एकदम व्यवस्थित हे सभागृह होईल त्या पद्धतीनं आपण करणार आहोत.